तालुक्यातील लासूर येथील दिनेश राऊत या शेतकऱ्याच्या शेतात पिकांना खत देण्यासाठी रोजंदारीने गेलेल्या मजुराचा वीज पडून घटनास्थळी मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान घडली. महुराज चंदूजी खडे वय वर्ष बेचाळीस राहणार रामतीर्थ असे मृतकाचे नाव असून घटनेत त्यांच्यासोबत काम करणारे सुरेश लोणकर वय वर्ष पंचेचाळीस राहणार रामगड, चंद्रशेखर अभ्यंकर वय वर्ष पन्नास राहणार लासूर हे दोघे मजूर जखमी झाले आहेत. मृतक महुराज खडे हे इतर मजुरांसोबत लासूर शेत शिवारातील दिनेश राऊत या शेतकऱ्यांच्या शेतात पीक खत देण्यासाठी रोजंदारीने मजुरी म्हणून गेले होते. दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान परिसरात विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे त्यांनी शेतातील झाडाखाली पाण्यापासून बचाव होण्यासाठी आश्रय घेतला. नेमकी त्याच वेळी कडकडाटासह वीज महुराज खडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर सोबत असलेल्या दोघांच्या पायांना गंभीर इजा झाली. जखमींना तातडीने उपजिल्हा रुग्णालयात Daryapur या ठिकाणी दाखल करण्यात आले. मृतक महुराज खडे यांच्या मागे पत्नी, दोन मुले, एक मुलगी असा आप्त परिवार आहे. मृतक भूमिहीन असल्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती हालाखीची असल्याने शासनातर्फे आर्थिक मदत देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळी आमदार बळवंत वानखडे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.